नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आता कलर्सवर झालेला जो प्रोग्राम आहे बिग बॉस सीझन पाच, याच्या अगोदरही चार सीझन झालेले आहेत. तर बिग बॉसचा फक्त आपल्याला आवाजच ऐकायला येतो, त्या आवाजामागे कोणतरी आहे, ते कोण आहे आपण नक्की पाहणार आहे. बिग बॉसचं काम काय असतं, बिग बॉसला होणारे काही त्रास असतात, बिग बॉसला काय काय रिस्ट्रिक्शन असतात ते आपण पाहूया. आज तुम्हाला या ठिकाणी एका आवाजामागचा चेहरा पण या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे, तर पाहूया आपण. हे पहा मित्रा, हे बिग बॉस, जो आवाज आपल्याला ऐकायला येतो त्याच्या मागचा हा चेहरा आहे. यांचं नाव आहे रत्नाकर तारदाळकर. हे पहा, हे आहेत बिग बॉस. यांचं काम काय असतं आपण पाहूया. आता बिग बॉस जे कंटेस्टंट आलेले असतात ते म्हणजे एक जसं आपल्या घरी पाहुणे येतात, आपण ज्यांना ज्या पद्धतीने ट्रीट करतो, ज्या पद्धतीने आपण त्यांना वागणूक देतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी बिग बॉसचं काम असतं. आलेल्या सर्व कंटेस्टंटना काही प्रॉब्लेम येऊ नये आतमध्ये, म्हणजे त्यांच्यात जर भांडणं चालू झाली तर त्यांना मार्गदर्शन करणे, कोणी काही जर येडेचाळे करत असेल तर त्याला कन्फेक्शन रूम मध्ये घेऊन झापणे. आता साधारणतः बिग बॉसचं जर सकाळी दहाला शूटिंग चालू झालं तर त्यांना या ठिकाणी दहा वाजता यावं लागतं. दहा वाजता शिफ्ट जर सुरू झाली तर कुठला तरी एखादा टास्क द्यावा लागतो. तो टास्क जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणाहून बिग बॉसला हलता येत नाही. मग तो भले रात्री दहा अकरा बारा वाजता झाला तरी चालेल. आणि कधी कधी तर असे जर रात्रीचे टास्क दिले, आता बिग बॉसला पण कसं आहे, बिग बॉसला सुद्धा हे टीम वर्क मध्ये काम चालतं. बिग बॉस काय स्वतःची बोली भाषा बोलत नाही, त्याचेही डायरेक्टर आहे, टीम वर्क काय, या टीम सुद्धा हा शो पाहत असतात आणि त्यातून ते त्यांना सुचवत असतात. तर कधी कधी त्यांना रात्रीचा टास्क जर आला बिग बॉसला, समजा रात्री जर अकरा वाजता टास्क दिला तर तो पूर्ण होता होता सकाळचे सहा सात वाजतात. मग बिग बॉसला दोन तीन तासच राहतात झोपेसाठी. तो एक त्यांना होणारा खूप मोठा त्रास आहे. शक्यतो ते लवकरच टास्क देतात. आता बिग बॉसने बाहेर म्हणजे तिथे असताना कुठलाही मोबाईल वापरायचा नाही बिग बॉसने, त्यांना मोबाईल वापरण्याची बंदी आहे, तो लॉकरमध्ये ठेवला जातो. दुसरी गोष्ट, त्यांनी कुठेही बाहेर लोकांच्यात बोलायचं नाही, प्लस कुणाबरोबरही आपले फोटो काढायचे नाही.
असे त्यांना बऱ्याच बऱ्याच काही काही रिस्ट्रिक्शन लावल्या जातात मित्रांनो. आता जर समजा बिग बॉस घरी गेले, सकाळी दहाला आले आणि संध्याकाळी आठ नऊ वाजता घरी गेले, जर रात्री तीन चार वाजता उठून यांची कोणाची जर भांडणं झाली तर तातडीने त्या ठिकाणी बिग बॉसला परत यावं लागतं व त्यांना ते समजून सांगावं लागतं, सगळं मिटवावं लागतं, सगळं व्यवस्थित करावं लागतं आणि मग पुन्हा घरी जावं लागतं. मग हे रोज झालं तरी रोज यावं लागतं बिग बॉसला या ठिकाणी. तर अशा पद्धतीने मित्रांनो बिग बॉसची हे सर्व कामे आहेत. त्यांना आतमध्ये फूड काय द्यायचं किंवा टास्कचे काय काय लागणाऱ्या सगळ्या गोष्टी वगैरे कशा अवेलेबल करून द्यायच्या. म्हणजे जसं आपण घरामध्ये आल्यानंतर पाहुणा आल्यानंतर त्याच्या कसं आपण पुढे पुढे करतो, जाताना वगैरे त्याला काय काय देत असतो, कशा पद्धतीने त्यांना जेवण पाहिजे असतं, ह्या सर्व गोष्टी मित्रांनो या ठिकाणी बिग बॉसला हे जे लोक आलेले असतात आणि हे लोक म्हणजे सेलिब्रिटी असतात, मोठे ऍक्टर लोक असतात, त्यांना रिस्पेक्टेड भाषेतच बोलावं लागतं. म्हणजे ते जरी त्यांना वाटलं जरी वाटलं वाटत असेल की बिग बॉस हे करतायत म्हणजे शिस्त लावतायत किंवा आदेश देतायत, तर तो आदेश नसून एक रिस्पेक्टेड लँग्वेज पण त्या माणसामध्ये लागते त्या बिग बॉसमध्ये. हा असा दोन्हीचा समन्वय करून या ठिकाणी बिग बॉसला आपलं कार्य पार पाडावं लागतं आणि वेळेचं कुठलंही बंधन नाही, बिग बॉसला केव्हाही सेटवर यावं लागतं. आतमध्ये जर काही राडा झाला तर बिग बॉसला रात्री चार वाजू, तीन वाजू, दोन वाजू, शिफ्ट संपलेले असू तरी या ठिकाणी डायरेक्टर लगेच बिग बॉसला बोलून घेतात आणि मग ते बिग बॉसला सगळं संपून या ठिकाणी घरी जायला लागतं. एकंदरीत मग त्यांचं काय होतं की घरचं वातावरण हे चिडचिडीचंही होत असतं. तर अशा पद्धतीने हा मित्रांनो आवाजामागचा बिग बॉस आहे हा चेहरा आणि त्याला लागणारी कामं, पडणारी कामं, घरातला जसा मुख्य व्यक्ती असतो त्याला कशी सग सर्व कामे करावी लागतात त्याच पद्धतीने ही कामे या ठिकाणी बिग बॉसला पा करावी लागतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा बिग बॉसबद्दल तुम्हाला काय वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.